ओम शांती. 18 जानेवारी 2000 ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्रह्माबाबांसारखे त्याग, तपस्या आणि सेवेचे वायब्रेशन विश्वात पसरवा. 18 जानेवारी तसाही हा दिवस खूप खास दिवस आहे, अव्यक्त दिवस आहे, समर्थ दिवस आहे, मुलांना समर्थी देण्याचा दिवस आहे, बाबांच्या प्रेमात डुबून राहण्याचा दिवस आहे, बाबांच्या प्रेमात मगन राहण्याचा दिवस आहे. 18 जानेवारी सगळीकडे भट्टी चालू असते. अमृतवेलेपासूनच मुलांना वेगवेगळे अनुभवही होतात बाबांच्या प्रेमाचे, बाबा सोबत असल्याचा अनुभव सगळ्यांना होतो. असा हा 18 जानेवारी अव्यक्त दिवस. 18 जानेवारी 2000ची ही मुरली आहे. आजच्या दिवशी ब्रह्माबाबांनी शिवबाबांकडून प्राप्त झालेल्या सर्व शक्तिया मुलांना दिल्या. बाबांनी ब्रह्मा बाबांना साकारमध्ये निमित्त बनविले, नव्या सृष्टीची स्थापना करण्याच्या निमित्त बनवले आणि ब्रह्मा बाबांनी मुलांना निमित्त भव असे वरदान देऊन विल केले. ही विल मुलांमध्ये सहज शक्तीचा अनुभव करवते. एक आहे आपल्या पुरुषार्थाची शक्ती आणि ही आहे परमात्मा विल द्वारा शक्तीची प्राप्ती. हे प्रभू वरदान चालवत आहे. वरदानामध्ये पुरुषार्थाची मेहनत करावी लागत नाही, तर सहज आणि स्वतः निमित्त बनून चालत राहतात. आदिरत्न निमित्त मुलांनी प्राप्त झालेली विल चांगल्या तऱ्हेने कार्यात लावली. या विलमुळेच आज हा ब्राह्मण परिवार दिवसेंदिवस वाढत आहे. मुलांच्या विशेषतेमुळेही वृद्धी होणार होती आणि होतही आहे. बाबांना पहिले निमित्त बनवले मुलं आणि साथ देणारे मुलं, दोन्ही प्रकारच्या मुलांमध्ये दोन विशेषता खूप चांगल्या आहेत. पहिली विशेषता आहे स्थापनेचे आधी रत्न, सेवेचे रत्न. दोघांमध्येही संघटनची एकता खूप खूप चांगली आहे. आणि दुसरी विशेषता आहे एकाने म्हटले आणि दुसऱ्याने मान्य केले. म्हणून सर्व निमित्त बनलेल्या आत्म्यांना सगळीकडे बाबा बाबा बाबाच दिसत राहतो. सगळ्यांच्या तोंडून निघायचे, आता घरी जायचे आहे, आता घरी जायचे आहे. मनमोहिनी दीदी म्हणायच्या, अब घर जाना है, अब घर जाना है. पण बापदादा जाणत होते की अजून खूप सेवा राहिली आहे, अव्यक्त रूपाची सेवा राहिलेली आहे. विशेष डबल विदेशींचे अव्यक्त पालनाद्वारा अलौकिक जन्म व्हायचे आहे. इतके सगळे मुलं येणारच आहेत, म्हणून ब्रह्माबाबांना आपलं साकार शरीर सोडावं लागलं. आधीपासूनच ब्रह्माबाबांचा त्याग आणि मुलांचे भाग्य यांची नोंद ड्रामामध्ये आहेच. त्याग म्हणजे सर्व प्राप्ती असल्यावरही त्याग करणे. वेळेनुसार विघ्नांना घाबरून त्याग करणे हा त्याग नाही. सुरुवातीपासूनच ब्रह्माबाबांनी तन मन धन संबंध सर्व प्राप्ती असताना त्याग केला. शरीराचाही त्याग केला. साधन असतानाही साधनामध्ये अटल राहिले. ब्रह्माबाबांच्या अशा तपस्येमुळेच मुलांचे भाग्य बनले. ड्रामानुसार त्यागाचे उदाहरण रूप ब्रह्माबाबा बनले. या त्यागानेच संकल्पशक्तीच्या सेवेचे विशेष पार्ट बनले. यामुळे नवीन मुलं संकल्पशक्तीने फास्ट गतीने येत आहेत. ब्रह्माबाबांच्या तपस्येचा प्रभाव या मधुबन भूमीमध्ये समावलेला आहे. जे पण मधुबन तपस्वी भूमीवर येतात, ब्राह्मण मुलंसुद्धा अनुभव करतात की इथले वायुमंडल, इथले व्हायब्रेशन सहजयोगी बनवते. ज्ञान नाही समजले तरी अलौकिक प्रेम आणि शांतीचा अनुभव करून जातात. काही ना काही परिवर्तन करण्याचा संकल्प करूनच जातात.
बाबांची अशी आशा आहे की जसे ब्रह्मा बाबांच्या त्याग तपस्या आणि सेवेचे फळ सर्व मुलांना मिळत आहे, तसेच प्रत्येक मुलानेही आपल्या त्याग तपस्या आणि सेवेचे वायब्रेशन पूर्ण जगात पसरवले पाहिजे. जसे विज्ञानाचे बळ आपला प्रभाव प्रत्यक्ष रूपाने दाखवत आहे. सायन्सची रचता सायलेन्स बळ आहे. सायलेन्स बळ आता प्रत्यक्ष दाखवण्याची वेळ आहे. सायलेन्स बळाचे व्हायब्रेशन तीव्र गतीने पसरविण्याचे साधन आहे मन बुद्धीची एकाग्रता. सगळ्या मुलांचा एकच दृढ संकल्प असला पाहिजे की आपल्या भाऊ बहिणींची दुःखापासून सुटका करणे म्हणजेच त्यांचे दुःख दूर करणे. बाबा मुलांना पाहून हसतात. प्रेमाने बाबांच्या डोळ्यात अश्रूही येतात. पण बाबांचा संकल्प चालतो, मुलं एव्हररेडी कधी बनतील? एव्हररेडी पार्टीवाले म्हणतात, साकार ब्राह्मण आत्म्यांनी प्रत्यक्षताचा नगारा वाजवला की आम्ही सगळे प्रत्यक्ष होऊन नव्या सृष्टीच्या रचनेचे निमित्त बनू. बाबा आला आहे, बाबा आला आहे, हा प्रत्यक्षताचा नगारा वाजला पाहिजे. ओम शांती.